हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार राज्यभरात गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. त्यातच विदर्भातही संततधार सुरू असून पूर्व विदर्भात पावसाचा अक्षरशः कहर पाहायला मिळतोय. सततच्या पावसामुळे अनेक नदी, नाले, धरणं ओसंडून वाहू लागलेत, तर अनेक भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सोबतच अनेक मार्ग वाहतुकीसाठी देखील बंद झालेत. संभाव्य परिस्थिती बघता नागरिकांनी सतर्क राहून काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात काल रात्रीपासून सुरू असलेल्या संततधार पावसानं धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. परिणामी गोसेखुर्द धरणाचा जलसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरण प्रशासनानं पहाटेपासून सर्व 33 दरवाजे उघडलेले आहेत. यातून 3,55,983 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पाऊस सातत्यानं पडत राहिल्यास विसर्गात आणखी मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदी काठावरील गावातील नागरिकांनी सावध राहावं असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. दरम्यान असेच पावसाचे आणि धरणांचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हीच बातमी आता तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर HPN Marathi news या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. इथं देखील आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास नक्कीच मदत होईल.